जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती या यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची बातमी पाहूया काय आहे ती. कांदा अनुदान योजनेला 31 डिसेंबर 2018 पर्यंत मुदतवाढ. कांद्याचे दर पडल्याने राज्य सरकारने जाहीर केलेल्या कांदा अनुदान योजनेला 1 नोव्हेंबर 2018 पासून 31 डिसेंबर 2018 पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. म्हणजेच 15 डिसेंबर नंतरचे कांदे व 31 डिसेंबर यामधील कांदे जे विकले असतील त्या शेतकऱ्यांना आता प्रति क्विंटल 200 रुपये कांदा अनुदान भेटणार आहे. राज्य शासनाने गुरुवारी या संदर्भात निर्णय जाहीर केला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने यापूर्वीच घेतला आहे. राज्यात गेल्या हंगामात सुमारे 11 लाख टन कांद्याची साठवणूक केली होती. त्यापैकी सुमारे 7 लाख टन कांदा शिल्लक आहे. इतर राज्यांमध्येही कांद्याला मागणी कमी असल्याने कांद्याचे दर पडले. उन्हाळी कांद्याप्रमाणे खरीप आणि लेट खरीपातील कांद्याची साठवणूक फार दिवस करता येत नसल्याने राज्यात कांद्याचा दराचा प्रश्न चिघळला. दराअभावी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसान सामोरे जावे लागते. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने जाहीर केले होते. 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर 2018 या दीड महिन्याच्या काळात मुंबई वगळता राज्यातील उर्वरित बाजार समित्यांमध्ये विक्री झालेल्या कांद्याचे अनुदान देय आहे. मात्र 15 डिसेंबर नंतरही कांद्याला दराचा प्रश्न कायम आहे. तसेच योजनेचा अल्प कालावधीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी योजनांमुळे वंचित राहिले होते. त्यामुळे या योजनेला मुदतवाढ मिळावी अशी शेतकरी संघटनेची मागणी होती. या मागणीचा विचार करून योजनेचा कालावधी 1 नोव्हेंबर 2018 पासून 31 डिसेंबर 2018 पर्यंत वाढवण्यात आला आहे. योजनेचा कालावधी वाढवला असला तरी योजनेची अंमलबजावणीची अट व शर्ती यापूर्वी नियमाप्रमाणेच कायम ठेवले आले आहेत. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 200 क्विंटलपर्यंत प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 40,000 रुपये अनुदान मिळणार आहे. अनुदान मिळण्यासाठी यंदाही शेतकऱ्यांना आधार कार्ड क्रमांक जोडलेले बँक खाते नंबर, सातबारा उतारा इत्यादी कागदपत्रे घेऊन बाजार समितीत कांदा विक्री केली असेल तिथे अर्ज करावा लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा.